नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या माया एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे, अद्वैतने कलाबद्दल त्याच्या मनामध्ये नको ते मिसअंडरस्टँडिंग करून घेतलेले असते व याचाच परिणाम म्हणून त्याने घरातल्या सर्वांसमोर मागच्या पुढच्या कोणत्याही गोष्टीचा विचार न करता त्याने डिरेक्टली तिला म्हणालेला असतो, माझं चुकलं, मी तुला इतक्या संधी देत गेलो, या पुढच्या आयुष्यामध्ये मी डिवोर्स घेऊन मोकळं व्हायला पाहिजे होतं. हे सर्व कलाला आठवतं आणि कला आत्मसन्मान जपत डिवोर्स देण्यासाठी वरती येऊन डिवोर्स पेपर शोधते. तर तिला आठवतं की या दोघांमधले घडलेले सर्व प्रसंग, तिने लावलेला मानाचा टिळा व तिच्या हाताला बांगडी लागून झालेली जखम, त्यानंतर त्याने अगदी हळुवारपणे कलाच्या हातावरती लावलेला मलम आणि मारलेली फुंकर, काळजीपोटी हे सर्व क्षण तिच्या डोळ्यासमोरून जात असतात. त्यानंतर तिला अचानक आठवतं की तो म्हणालेला असतो, यापूर्वी मी तुला खूप संधी दिल्या आहेत आणि हेच माझं चुकलं, मी डिवोर्स देऊन तुला मोकळं व्हायला पाहिजे होतं. असं तो खूप रागात घरातल्या सर्वांसमोर बोलल्यामुळे तिच्या आत्मसन्मानाला ठेस पोचलेली असते आणि आतापर्यंत चांदेकर फॅमिलीमध्ये तिने फक्त अन्याय आणि अपमानच सहन करत स्वतःला सिद्ध करत आत्तापर्यंत घालवलेलं असतं. परंतु आता हे खूप एक्स्ट्रीम केस झाल्यामुळे कलाने स्वतःचा आत्मसन्मानाला प्रायोरिटी दिलेली असते व ती डिवोर्स देणार असं ठरवून वरती आलेली असते. सरोजला खूप आनंद झालेला असतो. तिला माहिती असतं की कला ही स्वाभिमानी मुलगी आहे आणि अशा पद्धतीनेच आपण माइंड गेम खेळून तिला बाहेर काढू शकतो व या प्लॅनमध्ये ती यशस्वी झालेली असते. बिचारी संगीता आणि काजल या दोघी खूप रडत असतात, कारण तिच्यामुळे बहिणीचा संसार उद्ध्वस्त होणार असतो. राहुल देखील आश्चर्याने कलाकडे पाहत असतो. कला वरून डिवोर्स पेपर घेऊन खाली आलेली असते आणि पटकन ती अद्वैतला म्हणते, मी या पेपर्सवरती साईन करणार आहे. अद्वैतच्या चेहऱ्यावरती देखील थोडा इगो असतो, कारण त्याला अजूनही कल्पना नसते यानंतर पुढे काय होणार आहे. तो देखील कला जे बोलत आहे त्याकडे शांतपणे पाहत असतो. कलाने अद्वैतचा हात तिच्या हातामध्ये घेऊन ते पेपर जे असतात ते साईन करून त्याच्या हातावरती ठेवलेले असतात आणि ती म्हणते की तुला हेच हवं होतं ना, आपल्यामध्ये डिवोर्स पेपर, ते समानता भिन्नताचं गेम तू खेळत होतास ते कशासाठी, हे घे, मी आता स्वतः तुला साईन करून हे डिवोर्स पेपर देत आहे मी. आणि एक लक्षात ठेव, तू जे म्हणाला ना यापूर्वीच मी डिवोर्स देऊन तुला मोकळं व्हायला हवं होतं, घे, मी आता तुला पूर्णपणे बंधनातून मुक्त करत आहे माझ्या साईडने, असं म्हणत तिने डिवोर्स पेपर अद्वैतच्या हाती ठेवलेले असतात. सरोजला तर खूपच आनंद झालेला असतो, याचसाठी केला होता अट्टहास असं तिला वाटत असतं. आबा खूप चिंतेत असतात, कारण आबांना आठवतं की गुरुजी म्हणालेले असतात, देवीची मूर्ती खंडित झाल्यामुळे तुमच्या घराण्याला शाप लागला आहे, इथून पुढच्या चांदेकर फॅमिलीमध्ये कोणता कोणत्याही मुलाचा संसार सुखाचा होणार नाही. परंतु नैना खूप आनंदी असते. नैनाला स्वतःच्या बहिणीचा संसार मोडला याचं काहीही देणं घेणं नसतं. तिला खूप आनंद झालेला असतो. ती कुचक्या नजरेने पाहत हसत असते. अनामिकाला तर या सर्व घडलेल्या गोष्टींची काही आयडिया नसते. ती खूप इनोसंटली यांच्याकडे पाहत असते.
अद्वैत देखील कलाकडे पाहत असतो, अरे नक्की हिने काय करत आहे त्याला देखील काही समजत नसतं. यानंतर कला घडलेल्या अपमानाचं उत्तर देण्यासाठी पुढे सज्ज झालेली असते. यानंतर ती गोष्टी क्लिअर करण्यासाठी सर्वांना म्हणते की मला अजून काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. एक मिनिट आबा, रजनी आणि सरोज मॅडम, हे पहा, या घरामध्ये येताना मी कोणालाही लपून आलेली नाही आहे किंवा माझ्या डोक्यावरती पदर ठेवून मी चुकून या घरात आलेली नाही आहे. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने माझं चांदेकरसोबत लग्न झालेलं आहे. मी त्याला फसवलेलं नाही आहे. जेव्हा नैनाताईसोबत लग्न होणार होतं तेव्हा मी आणि चांदेकर लग्नाआधी या सर्व गोष्टी बोललेलो होतो की मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे म्हणून, आणि त्यानंतरच आम्ही दोघं लग्नाला बसलो होतो. असं नाही की मी पदर झाकून या घरामध्ये आले आणि तुमच्या मुलाची मी फसवणूक केली आहे. तर चांदेकर आणि माझं या विषयावरती अगदी पूर्णपणे बोलणं झालेलं होतं आणि त्यानंतरच माझं आणि चांदेकरचं लग्न घडलं गेलं. या गोष्टीचं साक्षीदार म्हणजे आबा आहेत. आजोबा, तुम्हालाही माहिती असेल, जेव्हा माझं लग्न होणार होतं चांदेकरसोबत तेव्हा मी या सर्व गोष्टी चांदेकरला क्लिअर केल्या होत्या. मी माझा चेहरा झाकून नाही, चेहरा उघडा ठेवून चांदेकरच्या नावाचं मंगळसूत्र मी माझ्या गळ्यात घातलं होतं. त्यामुळे इथून पुढे इथून पुढे जर कोणी म्हणलं की ही डोक्यावरती पदर घेत आमच्या घरामध्ये घुसली आहे, माझ्या मुलाला फसवण्याचा प्रयत्न केला, असं जर कोणी म्हणणार असेल तर मी खपवून घेणार नाही आणि ही चूक कधीही इथून पुढे तरी करू नका, असं तिने सडेतोड उत्तर तिघांना दिलेलं असतं. त्यानंतर सर्वजण तिच्याकडेच पाहत असतात. आबांनाही आठवतं की हो, कलाने ह्या सर्व गोष्टी पूर्वीच अगदी क्लिअर केल्या होत्या. राहुलला तर खूपच एन्जॉयमेंट वाटत असते, कारण तो पूर्णपणे या सरोजच्या विरोधात सरोज कलाच्या विरोधात असतो. त्यामुळे जे घडतंय ते अगदी छान घडतंय या या आविर्भावाने तो हसत असतो. कला म्हणत असते की मी कोणाची फसवणूक केलेली नाही आहे आणि कुणीच कुणाला त्यावेळी फसवणूक केलेली नाही आहे. तुम्ही चांदेकरलाही विचारू शकता, जेव्हा माझं लग्न होणार होतं तेव्हा सर्व गोष्टी मी त्याच्यासोबत क्लिअर केलेल्या आहेत, तुम्ही विचारू शकता, असं कला अगदी ठासून ठामपणे सांगत असते. कारण तिने आतापर्यंत या घरामध्ये आल्यानंतर फक्त अन्याय सहन केलेला असतो आणि अन्यायाला आता कुठे ती प्रतिकार देऊ लागलेली असते. रोहिणीला सर्व समजतं, कला ही खूप स्वाभिमानी मुलगी आहे. त्यानंतर कलाने डिवोर्स पेपर अद्वैतच्या हाती दिल्यानंतर सर्व गोष्टी क्लिअर केलेल्या असतात आणि ती म्हणत असते की मी कोणाचीही फसवणूक केलेली नाही किंवा या घरामध्ये मी फसून आलेली नाही आहे किंवा डोक्यावरची पदर झाकून अगदी चोरून चोरासारखी मी या घरामध्ये आलेली नाही आहे, असं अगदी मोठ्याने सगळ्यांना समजेल या भाषेत तिने सांगितलेलं असतं. अद्वैतला काहीही क्लिक होत नाही, तो जस्ट त्या इगोमध्येच असतो, पेपर्स हातामध्ये घेतो. बिचारी संगीता आणि दिनकरराव आपल्या मुलीचा संसार आता मोडणार, ज्या गोष्टीची भीती होती.
तीच गोष्ट आता आपल्यासमोर घडत आहे. यामुळे ते खूप रडत असतात. इतके रडत असतात की सांगू शकत नाही. कारण एका मुलीच्या आईवडील स्वतःच्या उघड्या डोळ्यांनी जर मुलीचा संसार उद्ध्वस्त होताना पाहत असतील, ज्या भावना असतात त्या आपण नक्की समजून घेऊ शकतो मित्रांनो. यापुढे कला डिवोर्स पेपर आणल्यानंतर म्हणते की मी यावरती साईन करणार आहे. तिने पेन उचललेला असतो आणि त्या डिवोर्स पेपरवरती साईन करत असते. आबांना तर इतकं वाईट वाटत असतं की आता माझ्या घरातली लक्ष्मी बाहेर जाणार. आमच्या चांदेकरांना जो शाप लागलेला आहे की देवीची मूर्ती खंडित झाल्यामुळे आमच्या घरावरती जो शाप लागला गेलेला आहे तो नक्कीच खरा होणार का काय असं त्यांना भीती वाटत असते. कारण आजोबा हे एकमेव व्यक्ती असतात चांदेकर फॅमिलीमध्ये. रजनी आणि आबा यांनी कलाला सपोर्ट केलेला असतो, तिच्या कलागुणांना वाव दिलेला असतो, तिच्यातली माणुसकी त्यांनी ओळखून तिच्यासोबत वागत असतात. यापुढे संगीताला देखील असं वाट आठवतं की संगीताला गुरुजी म्हणालेले असतात, काजलची पत्रिका चांगली आहे, चांगल्या घरामध्ये ती जाणार आहे, परंतु कलाच्या संसारावरती नवीन विघ्न डोकावत आहे. आणि गुरुजी म्हणालेले जे वक्तव्य त्यांनी केलं होतं ते आत्ता खरं झालं आहे. हे ऐकून हे आठवून संगीताला देखील खूपच रडू येत असतं. कला अगदी शांतपणे अद्वैतच्या हातामध्ये डिवोर्स पेपर देऊन त्याच्याकडे पाहत असते. अनामिका आत्तापर्यंत चांदेकर आणि कला या दोघांना आयडियल कपल मानत होती, परंतु तिच्यासमोर हे अचानकपणे या सर्व गोष्टी आल्यामुळे तिला काही समजत नसतं. ती जस्ट सगळ्यांकडे पाहत असते. कलाने अगदी निर्धार केलेला असतो, यापुढे मी कोणताही अन्याय सहन करणार नाही. आणि जर ह्याला हेच हवं होतं, हा सारखा अट्टहास याच्यासाठीच करत होता, सरोज मॅडमला देखील हेच हवं होतं, तर घे, आज मी हे सर्व पेपर्स तुझ्या तोंडावरती मारलेले आहेत, घे, तुला काय करायचं ते कर. या आविर्भावामध्ये कलाने फायनली, अक्षरशः फायनली अद्वैतच्या हातामध्ये डिवोर्स पेपर साईन करून ठेवलेले असतात आणि सरोजला देखील जिथल्या तिथे सडेतोड उत्तर असं दिलेलं असतं. तिला खूप दुःख होत असतं, परंतु तिने हा निर्णय प्रॅक्टिकली घेतलेला असतो.